विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता 6वी इतिहासामधील नववा धडा दक्षिण भारतातील प्राचीन राज्ये यावर आधारित असलेला स्वाध्याय आज आपण या व्हिडिओमध्ये सोडवणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्रश्न 1 आहे, ओळखा पाहू. त्यातील उपप्रश्न 1 आहे, सातवाहन राजे त्यांच्या नावाआधी कोणाचे नाव लावत असत? याचं उत्तर आहे आईचे. यातील दुसरा उपप्रश्न आहे, कोल्हापूरचे प्राचीन काळातील नाव. तर कोल्हापूरचे प्राचीन काळातील नाव होते कुंतल, त्यामुळे आपण कुंतल असं उत्तर इथे लिहिलेलं आहे. पुढील प्रश्न पाहूया. यानंतर आपल्याला प्रश्न 2 आहे, पाठातील नकाशाचे निरीक्षण करून खालील तक्ता पूर्ण करा. या तक्त्यामध्ये काही भाग आपल्याला दिलेला आहे आणि काही भाग आपल्याला शोधून लिहायचा आहे. यामध्ये आपल्या लक्षात येईल की पहिली जी जोडी आहे पल्लव आणि कांची हे त्यांनी दिलेलं आहे. यापैकी पल्लव ही राजसत्ता आहे आणि कांची हे या राज्यातील मंदिराचं ठिकाण आहे. म्हणजे आपल्याला पहिल्या कॉलममध्ये राजसत्ता आणि दुसऱ्या कॉलममध्ये मंदिरे किंवा लेणी अशा जोड्या करून माहिती लिहायची आहे. तर पल्लव कांची आपल्याला पुस्तकात दिलेला आहे. आता दुसऱ्या रोमध्ये आपल्याला ऐहोळ, बदामी आणि पट्टदकल ही ठिकाणं दिलेली आहेत. ही मंदिरं व लेण्या आहेत आणि ही सगळी चालुक्य या राज्यसत्तेच्या भागातील होती, त्यामुळे आपण चालुक्य ही गाळलेली जागा चौकटीमध्ये भरलेली आहे. यानंतर आपल्याला सातवाहन राज्यसत्ता दिलेली आहे. सातवाहन राजसत्तेमधील मंदिरे व लेणी आपल्याला लिहायची आहेत. तर सातवाहन राजसत्तेमध्ये अजिंठा, नाशिक, कार्ले, भाजे, जुन्नर व कान्हेरी अशी मंदिरे व लेण्या होत्या, त्यामुळे आपण गाळलेल्या जागी त्या लिहिलेल्या आहेत. अशा प्रकारे गाळलेल्या जागी नकाशाचं निरीक्षण करून आपण योग्य माहिती लिहिलेली आहे आणि तक्ता पूर्ण केलेला आहे. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न 3 आहे, खालील राजसत्ता व राजधानी यांचे वर्गीकरण करा. सातवाहन, पांड्य, चालुक्य, वाकाटक, पल्लव, मदुराई, प्रतिष्ठान, कांचीपुरम आणि वातापी ही सर्व नावं आपल्याला दिलेली आहेत. यामध्ये काही नावं ही राजसत्तांची आहेत आणि काही नावं ही त्यांच्या राजधानीची आहेत. तर आपल्याला टेबलमध्ये या तक्त्यामध्ये राजसत्ता व राजधानी समोरासमोर लिहायची आहे. तर पाहूया, पहिल्यांदा आपण राजसत्ता घेऊया. सातवाहन यांची राजधानी होती प्रतिष्ठान नावाची. या प्रतिष्ठानचं सध्याचं नाव पैठण असं आहे. यानंतर दुसरी पांड्य ही राज्यसत्ता होती, यांची राजधानी होती मदुराई.
त्यानंतर चालुक्य राजसत्ता होती, यांची राजधानी होती बादामी आणि या बदामी या शहराचं प्राचीन नाव होतं वातापी. यानंतर पुढची राजसत्ता आहे वाकाटक, यांची राजधानी होती वत्सगुल्म, याचं सध्याचं नाव वाशिम असं आहे. यानंतरची राजसत्ता आहे पल्लव आणि राजधानी त्यांची होती कांचीपुरम. अशा पद्धतीने आपल्याला जे नावं दिली होती त्यापैकी राजसत्ता व राजधानी वेगवेगळी लिहून आपण त्यांच्या योग्य जोड्या लावलेल्या आहेत आणि हा तक्ता पूर्ण करून वर्गीकरण केलेलं आहे. पुढे प्रश्न चौथा आहे, पाठातील कोणत्याही तीन चित्रांचे निरीक्षण करून तुम्हाला काय माहिती मिळते ते तुमच्या शब्दात लिहा. हा प्रात्यक्षिक स्वरूपाचा प्रश्न आहे. पाठामध्ये आपल्याला वेगवेगळ्या त्यांनी आकृत्या दिलेल्या आहेत, वेगवेगळ्या ठिकाणची मंदिरे, लेणी यांची चित्र दिलेली आहेत. या सर्व चित्रांना तुम्ही पाहायचं आहे आणि यापैकी कोणत्याही तीन चित्रांची माहिती मिळवून तुम्ही इथे लिहायची आहे आणि या प्रश्नाचं उत्तर तुम्ही स्वतः लिहायचं आहे. पुढे प्रश्न पाचवा आहे, खालील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. यातील पहिला प्रश्न आहे, दक्षिणेतील प्राचीन राजसत्ता कोणत्या होत्या? आता दक्षिण भारतामध्ये प्राचीन काळात कोणकोणत्या राजसत्ता होत्या ते आपल्याला लिहायचं आहे. उत्तर पाहूया. दक्षिण भारतात चेर, पांड्य आणि चोळ तसेच राष्ट्रकूट, चालुक्य, वाकाटक व सातवाहन या प्राचीन राजसत्ता होत्या. दक्षिण भारतातील सर्व प्राचीन राजसत्तांचा आपण या उत्तरामध्ये उल्लेख केलेला आहे. पुढे प्रश्न 2 आहे, त्यातील मौर्य साम्राज्याच्या ऱ्हासानंतर कोणत्या प्रदेशातील स्थानिक राजे स्वतंत्र झाले? उत्तर पाहूया. मौर्य साम्राज्याच्या ऱ्हासानंतर उत्तर भारताप्रमाणेच महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, कर्नाटक या दक्षिणेकडील प्रदेशातील स्थानिक राजेही स्वतंत्र झाले. पुढे प्रश्न सहावा आहे, थोडक्यात उत्तरे लिहा. यातील पहिला आहे, महेंद्रवर्मनची कामगिरी लिहा. उत्तर पाहूया. दक्षिण भारतात पल्लव घराण्याची प्रबळ सत्ता होती. पल्लव राजघराण्यात महेंद्रवर्मन हा कर्तबगार राजा होऊन गेला. त्याने पल्लव राज्याचा विस्तार केला. महेंद्रवर्मन स्वतः नाटककार होता. त्याने विविध कलांना प्रोत्साहन दिले. अशा पद्धतीने महेंद्रवर्मन या राजाची कामगिरी आपण इथे थोडक्यात लिहिली आहे.
पुढे यातीलच उपप्रश्न 2 आहे, त्रिसमुद्र तोय पीत वाहन म्हणजे काय ते स्पष्ट करा. इथे एक आपल्याला शब्द दिलेला आहे आणि त्या शब्दाचा अर्थ आपल्याला स्पष्ट करायचा आहे. उत्तर पाहूया. त्रिसमुद्र म्हणजे बंगालचा उपसागर, हिंदी महासागर आणि अरबी समुद्र या तीन समुद्रांना मिळून त्रिसमुद्र असा शब्द तयार केलेला आहे. हे तीनही समुद्र आपल्या भारताच्या तीन दिशांना आहेत. त्यानंतर तोय म्हणजे पाणी. त्रिसमुद्र तोय पीतवाहन म्हणजे ज्याच्या घोड्यांनी तीन समुद्रांचे पाणी प्यायले आहे असा राजा. म्हणजे असा राजा की त्याने या संपूर्ण भूभागावरच राज्य केलेलं आहे. तिन्ही बाजूच्या समुद्रांचं पाणी त्याच्या घोड्याने पिलेलं आहे. ह्या वाक्यातून आपल्याला जो भावार्थ कळतो तो असा की या मोठ्या भूभागावर ज्या राजाने राज्य कमावलेलं आहे किंवा राज्याचा विस्तार केलेला आहे असा राजा, अशा अर्थाने ही जी टर्म आहे किंवा हा जो शब्द आहे हा वापरला गेलेला आहे. गौतमीपुत्र सातकर्णी या पराक्रमी राजाचे वर्णन नाशिकच्या लेण्यातील एका शिलालेखात त्रिसमुद्र तोय पीतवाहन या शब्दात केलेले आहे. तर गौतमीपुत्र सातकर्णी हा एक पराक्रमी राजा होता आणि त्याने या संपूर्ण भूभागावर राज्य केलं होतं. त्याचं साम्राज्य सगळीकडे पसरलं होतं आणि या तीन समुद्राच्या दरम्यानचा जो भाग आहे त्या सर्व भागावर त्याचं राज्य होतं आणि त्याचं राज्य किती महान होतं, थोर होतं, सगळीकडे पसरलेलं होतं. हे दर्शवण्यासाठी त्रिसमुद्र तोय पीतवाहन असा शब्द वापरला गेलेला आहे आणि नाशिकच्या एका लेण्यामध्ये शिलालेखात हा शब्द कोरलेला आहे. अशा पद्धतीने त्रिसमुद्र तोय पीतवाहन म्हणजे काय हे आपण या उत्तरामध्ये स्पष्ट केलेलं आहे. यानंतर तिसरा उपप्रश्न आहे, मुझिरीस बंदरातून कोणत्या वस्तूंची निर्यात होत असे? आता मुझिरीस हे केरळमधील एक प्राचीन बंदर होतं. मुझिरीस हे केरळच्या किनाऱ्यावरील कोचीनजवळील महत्त्वाचे बंदर होते. या बंदरातून मसाल्याचे पदार्थ, मोती, मौल्यवान रत्ने इत्यादी वस्तूंची इटलीमधील रोम आणि पश्चिमेकडील देशात निर्यात होत असे. अशा पद्धतीने मुझिरीस बंदरातून कोणत्या वस्तूंची निर्यात व्हायची ते आपण इथे लिहिलेलं आहे. या ठिकाणी पाठावरील स्वाध्याय पूर्ण होत आहे. स्वाध्यायातील सर्व प्रश्नांची उत्तरे आपण व्यवस्थितपणे पाहिलेली आहेत, त्यांचा व्यवस्थित अभ्यास करा आणि आपल्या वहीमध्ये सुंदर हस्ताक्षरात हा स्वाध्याय लिहून काढा. आजचा व्हिडिओ या ठिकाणी पूर्ण होत आहे. धन्यवाद.